रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळींनो, आपण समाजामध्ये वावरताना एका विशिष्ट अशा पद्धतीने वावरत असतो. म्हणजे आपण समाजामध्ये एक प्रतिष्ठा, आपली इज्जत आणि आपलं वय यानुसार आपण समाजामध्ये वावरत असतो. म्हणजे तरुण मुलं जशी बिनधास्त वागतात तशीच काही वयस्कर मंडळी थोड्या सामाजिक भान ठेवून समाजाचा विचार करून वागत असतात. पण आजच्या काळात आपण ह्या गोष्टींना एक वेगळाच फाटा देऊन एका वेगळ्याच रस्त्यावर जात आहोत असे काही घटनांमधून आपल्या प्रदर्शनास येते. आता तुम्ही म्हणताल की ही गोष्टाचा अर्थ काय होतो, तर सांगायचा उद्देश असा की आता आजकाल आपण 15, 20, 50, 25, 50 पण नाही 25 वर्षापर्यंतच्या मुलांचे प्रेमसंबंध, शारीरिक संबंध पाहत असतो. आता यातून जर काही काही वेगळ्या अशा गोष्टी आपल्या निदर्शनास येतात की समाज म्हणून आपल्याला शर्मेने मान खाली घालावी लागते. म्हणजे ही समाजव्यवस्था जर ज्याने बनवली त्यालासुद्धा ही लाज आणणारी ही गोष्ट आहे. म्हणजे ठीक आहे, एका वयापर्यंत तुम्ही प्रेमसंबंध, शारीरिक संबंध करू शकता. आता शारीरिक संबंधाला वयाचं अंतर नसतं. आजकाल कोणी पण आणि कोणत्याही वयात तुम्हाला शारीरिक संबंधाची भूक तुमची तयार होते आणि ह्या मोबाईलच्या विश्वात ह्या अशा काही काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतात की मला असं वाटतं की तुमचं शारीरिक संबंधांचं वयसुद्धा शेवटी 70पर्यंत गेले. पण प्रेमसंबंधाला एका कुठेतरी लिमिट आहे की तुम्ही एका लिमिटपर्यंत तरी प्रेमसंबंध तयार करू शकता. पण तेच प्रेमसंबंध जर एका आजीन झालेल्या बाईने जर केले तर कसं वाटणार हे आपण या घटनेच्या माध्यमातून पाहणार आहोत. कथा आहे जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा तालुक्यातील एक महिला जिचं वय होतं 48, म्हणजे नातवंड आलेली महिला. तिची 2 मुलं होती, दोन्ही मुलांची लग्न पण झाली होती आणि तिला नातवंडसुद्धा आली होती. एक मुलगा कामानिमित्ताने गुजरातला असायचा आणि एक मुलगा तिथल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये कामाला असायचा. दोघं जे ते त्याच्या त्याच्या फॅमिलीबरोबर घेऊन सुखी संसार चालू होता. आणि ही महिला जळगावमध्ये पारोळा तालुक्यात आपल्या पतीबरोबर, वयस्कर पती होता, त्याचं वय वर्ष होतं 55, ती दोघं तिथे राहत होती. आता ही महिला धुणे भांड्याचे याचे काम करायचे, घरकाम. आता वय तिचं 48 होतं, नातवंडसुद्धा आली होती. शेजारी राहणाऱ्या एका 30 वर्षाच्या मुलाबरोबर, ज्याचं वय होतं आणि ज्याचं नाव होतं अनिल, ह्या अनिलबरोबर तिचे प्रेमसंबंध जुळले. आता दोघांच्या वयाचा विचार केला तर 18 वर्षाचा फरक होता. म्हणजे त्यांना जर अजून एक मुलगा असता तर त्या मुलाचं वयसुद्धा 18 असतं. अशा प्रकारे यांचं या दोघांच्या वयात अंतर होतं. आणि ह्या मुलगा आता जो तिच्याबरोबर ज्याच्याबरोबर तिचे प्रेमसंबंध होते तो असा फळ विक्रीचा व्यवसाय करायचा. आता या दोघांची नावं बदललेली आहेत आपण. हे तो फळ विक्रीचा व्यवसाय करायचा आणि ही जे एका त्यांच्याच शहरापासून थोडं बाहेर म्हणजे एका रूम किंवा आपण झोपडपट्टी टाईपचा भाग म्हणतो तिथे हे दोघे, ही महिला आणि हा पुरुष असे शेजारी शेजारी राहत होते. आता ह्या महिलेचं तसं तर काय प्रेमसंबंधाचं वय नव्हतं, पण तरीसुद्धा तिचं त्या मुलाबरोबर जुळलं. आता दोघांच्यात प्रेमसंबंध तयार झाले, थोडे शारीरिक संबंध तयार झाले आणि ज्या वयात ह्या गोष्टी करायच्या असतात म्हणजे काहींना वयस्कर शेवटची वयाच्या शेवटी आपण तारुण्य जगलोच नाही असं वाटतं, म्हणून त्या उतार वयात ह्या गोष्टी करतात. ठीक आहे, असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण याचा शेवट किती वाईट होतो आपण ह्या घटनेच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता त्या मुलाबरोबर तिचे प्रेमसंबंध सुरू झाले. दोघं जर कुठं बाहेर फिरायला गेले तर ते आई आणि मुलगा वाटायचे, म्हणजे इतक्या स्टेपमध्ये त्यांच्या वयाचं अंतर होतं. पण महिला दिसायला सुंदर होती, म्हणजे बरी होती. आता जे कपल करतात म्हणजे नवीन जे मुलं करतात, तरुणी करतात, तसं त्यांना पण करूशी वाटायचं. म्हणजे याच्यात जास्त जास्त आवड ही त्या बाईला होती. बाईला असं वाटायचं की हा माझा जो प्रियकर आहे त्याने मला फिरायला न्यावं, घरी शारीरिक संबंध करणं योग्य नाही, मग कुठेतरी बाहेर फिरायला नेणं, त्या निमित्ताने त्याने मला जवळ घ्यावं, हॉटेलवर न्यावं, जेवू घालावं, पिक्चरला दाखवावं. ह्या वयात आता ती तारुण्यानं जगलेली बाई होती, म्हणजे तिला ते उतार वयात प्रियकराने करावं असं त्याला वाटायचं. आणि ही पिढी अशी होती की यांनी तारुणपणापासून लय लहानापासून यांनी कष्ट केलं होतं, म्हणून यांच्याकडे थोडा बँक बॅलन्स होता. आता ह्या बाईने थोडं सेविंग करून करून स्वतःसाठी दागिने आणि पैसे जमा केले होते. पण हिचा जो प्रियकर होता अनिल, 30 वर्षाचा, आता तो फळ विक्रीचा व्यवसाय करायचा, त्यातून काही त्याला जास्त पैसा मिळत नव्हता. पण ह्या बाईचं जे दागिनं होतं ते सोनं होतं. एका कार्यक्रमामध्ये ह्या अनिलने तिच्या अंगावर घातलेलं सोनं दागिनं पाहिलं होतं आणि त्याला ते तेव्हा त्याला माहीत झालं की हिच्याकडे किती सोनं आणि दागिनं आहे. आणि त्याला एक अंदाज पण आला की हिची दोन्ही मुलं तर काही हिच्याबरोबर राहत नाही. जर ह्या बाईला आपण पटवलं किंवा आपल्या हिला जाळ्यात ओढलं प्रेमाच्या, तर हे दागिनं वगैरे सोनं आणि पैसा आपला होईल. ह्या उद्देशाने त्याने तिला पटवलं, त्याच्याबरोबर प्रेमसंबंधाचं नाटक केलं, शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि बरीचशी तिला आता शेवटी कशी ती बायकून ते सोनं आणि दागिनं घ्यायचं असेल तर तिला फिरायला नेणं, ती म्हणेल तसं करावं लागतं. मग तसं त्याप्रमाणे याने तिला फिरायला नेलं, लांब नेलं हॉटेलला, परत लॉजवर पण नेलं, तिथं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. आता हिचा नवरा पण बाहेरच असायचा, सिक्युरिटीचा जॉब करायचा तो, त्याच्यामुळे तो दिवस रात्र कधी कधी 24 तास तो घराच्या बाहेरच असायचा.
त्याच्यामुळे वेळ मिळेल ही तेव्हा जिथे जाईल तिथे ही दोघं शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे. आता पुरुष हा जवानीच्या तारुण्याच्या उच्च शिखरावर होता. बाईचं उतारवय जरी सुरू असलं तरी शारीरिक सुखाची जी ओढ होती ती काय तिची कमी झालेली नव्हती. त्याच्यामुळे तिला पण पाहिजे तेव्हा अशा तरुण मुलाकडूनच तिला शारीरिक सुख पाहिजे होतं आणि ते घेत पण होते दोघे एकमेकांशी. पण तिचं जे सोनं होतं आणि जे दागिनं होतं ते ह्या पुरुषाला भाळलं आणि त्याला ते आता बाईपेक्षा तिचं सोनं आणि दागिनं महत्त्वाचं वाटू लागलं, तिचा पैसा महत्त्वाचा वाटू लागला. आणि एक दिवस मग अशातूनच तिचा नवरा तिच्या मोठ्या मुलाकडं गुजरातला काही कामानिमित्त 8 दिवसासाठी जाणार होता. हे ह्या पुरुषाला तर शेजारीच होता, त्याच्यामुळे त्याला माहीत होतं आणि तो गेला पण. आणि मग ह्या दोघांनी एक प्लॅन केला, आता नवरा तर नाही घरी, मग आपण 2 दिवसासाठी कुठेतरी फिरायला जाऊ असं ह्या अनिलने त्या महिलेला सांगितलं. आता महिला तयारच होती, तिला तरी पण तिची नवीनच जवानी सुरू झाली होती वयाच्या 48व्या वर्षी. ते महिलेने काही नकार दिला नाही आणि ती त्याच्याबरोबर फिरायला चालली. आता फिरायला कुठे गेली ही, तर तिथूनच लांब असलेल्या एका वन विभागाच्या जंगलात त्यांना जायचं होतं. आता त्यांना 2-3 दिवस तिकडेच घालवायचे होते आणि त्याचा मागे अनिलचा एक वेगळाच हे होता, हेतू होता. आता तिकडे गेल्यानंतर यांनी एक दिवस अगोदर त्या महिलेबरोबर राहिला, तिच्याबरोबर लॉजवर राहिला, तिथं जेवले खावले, मस्तपैकी शारीरिक संबंध प्रस्थापित केले रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा ते असंच जंगलामध्ये कपलासारखे फिरत होते. म्हणजे एका प्रेमयुगलासारखं कसं हातात हात घालून गळ्यात गळे घालून मस्तपैकी फिरतात तसे ते जंगलात फिरत होते. आता रात्रीचे त्या दिवशी मात्र अनिलच्या डोक्यात एक वेगळा विचार होता. अनिलने पण ती एवढे फिरतायला जाताना सुद्धा ती महिला पूर्ण सोनं दागिनं घेऊन त्याच्याबरोबर आली होती, म्हणजे ती नटून थटून आली होती. आता अनिलला तिच्या सोन्या दागिन्यावर जास्त प्रेम झालं होतं, त्याच्यामुळे त्याने जंगलात तिला फिरायला नेलं. वेळ होती रात्रीची 6ची, दिवसा 6ची होती, पण ती जेव्हा फिरत फिरत गेले तेव्हा त्यांना येता करता अंधार पडला होता चांगला, म्हणजे 8 वाजले होते. मग अनिलने तिला एका साईडला जंगलातच साईडला घेतला आणि तिच्याबरोबर थोडं बोलायला सुरुवात केली. मग आता काहीतरी त्या बाईला मारायचं म्हणजे तिच्याबरोबर अगोदर काहीतरी वाद घातला पाहिजे, का सहजासहजी चांगल्या गोडीत कोणी कोणाला मारत नाही. मग ते दोघे असंच एकमेकांशी बोलता बोलता काहीतरी त्यांच्यात वाद झाला आणि त्या महिलेने अनिलला चापट मारली. आता त्याचा राग त्या अनिलच्या एवढा डोक्यात गेला की अनिलने एक तिथं ठेवलं होता जो दगड मोठा, तोच तिच्या डोक्यात घातला. तशी ती महिला तिथे जागेवरच मृत झाली.
मग त्याने तिचा जे अनिलच्या खिशात त्याने अगोदरच पिशवी आणली होती प्लॅस्टिकची आणि तिच्या गळ्यावरचं जे सोनं दागिनं होतं त्याने ते सगळं गोळा केलं आणि खिशात टाकलं आणि जी प्लॅस्टिकची पिशवी होती ती तिच्या वरून मृतदेहाच्या वरून डोक्यावर टाकली आणि तिथं एक थोडासा खड्डा खांदून, म्हणजे पण अंधार होता त्याच्यामुळे तो मृतदेह पूर्णपणे झाकला गेला नाही आणि त्याच्यावर माती टाकून तो तिथून पसार झाला. आता ह्या काही दिवसानंतर म्हणजे एक दोन दिवसानंतर लोकांना तिथून वन विभागाच्या लोकांना एक मृतदेह तिथं पुरल्याची माहिती भेटली. त्यांनी पोलिसांना कळवलं आणि पोलीस तिथे आले. पोलिसांनी पंचनामा वगैरे केल्यानंतर ते मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. आता ह्यो मृतदेहाची ओळख पटवणं खूप अवघड होतं, कारण ती ही महिला जिथून फिरायला आलती ते हे अंतर खूप मोठं होतं. म्हणजे सहजासहजी आता ही महिला कुडाची, शक्यतो यांच्याकडं मोबाईल नसतो वगैरे, की आता त्या अनिलने तिला मारल्यानंतर तिचा मोबाईल तो घेऊन गेला होता, त्याच्यामुळं सहजासहजी ओळख पटवणं अवघड होतं. तसं अनिलने बरोबर प्लॅनिंग करून तिला लांब जंगलात घरापासून नेऊन तिचा कार्यक्रम केला होता. पण आता हे पोलिसांना काही ना काही क्लू मिळतोच. तसं तिच्या दोन पायांच्या मध्ये एक तार होती, म्हणजे आपलं जे जोडवे घालतो तशा प्रकारचं त्यांच्या समाजामध्ये एक वेगळंच प्रकारचं जोडवं घातलं जातं. तसं तिच्या हातातसुद्धा धागा होता, परत तिच्या कपाळावर कुंकू होतं, म्हणजे ती कुठेतरी त्याच्यावरून त्यांनी हातावर एक गोंधन पण होतं, म्हणजे त्याच्यावरून त्यांनी एक असा हे लावला की ही कुठेतरी देवदर्शनासाठी आली होती. मग त्यांनी तिचं ते का ज्या मंदिरापाशी कुठे बाया बसतात ते विकायला त्यांच्यापाशी इन्क्वायरी केली, चौकशी केली की ही महिला तुमच्यापाशी आलती का. मग CCTV check केले, पण तरी या महिलेचा काही थांगपत्ता लागेना. शेवटी मग त्यांनी तिथल्या आसपासच्या परिसरात पोलीस स्टेशनला त्या महिलेचा फोटो पाठवला की कुठेही मिसिंग तक्रार आली का, तर कुठेही मिसिंग तक्रार आली नव्हती. शेवटी या मुलाचं वडील म्हणजे हिचा नवरा जेव्हा तिकडून गुजरातवरून माघारी आला तेव्हा त्याला आपली बायको घरी काही दिसली नाही. त्याने एक दिवस वाट पाहिली, दुसऱ्या दिवशीच पण त्याची बायको आली नाही, म्हणून त्याने पोलिसांमध्ये आणि त्याच्या मुलाला सांगितलं गुजरातला. मग गुजरातवरून त्याचा मुलगा आला आणि दोघांनी मिळून तिची मिसिंगची तक्रार दिली. तेव्हा ही मिसिंगची तक्रार तिथून एक दुसऱ्या तालुक्यामध्ये होती. मग पोलिसांनी एकमेकांशी कॉन्टॅक्ट करून ती मृतदेहाची ओळख पटवली आणि मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला. आता हे गुन्हा कोणी केला आणि कसा केला याचा शोध लावणं पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं.
मग त्या पोलिसांनी त्या महिलेचं नावांचं जे सिम कार्ड होतं ते सिम कार्ड आणि तिचं अगोदर कोणाबरोबर जास्त बोलणं झालं होतं त्या नंबरचा डाटा रिकवर केला. आता ते नंबर टाकला तरी मोबाईल नसेल तरी तुमचा डाटा टाकलेला नंबर टाकला तरी तुमचा डाटा रिकवर होतो. तसा त्यांनी एक डाटा रिकवर केला आणि त्याच्यामध्ये ह्या अनिलबरोबर तिचं ते मृतदेहाच्या मरायच्या अगोदर एक 3-4 दिवसापूर्वी दोघांबरोबर जास्त संभाषण झालेलं त्यांना कळलं. मग पोलिसांनी अनिल कोठे राहतो, अनिलचा थांगपत्ता काढला तर अनिल त्यांच्या घराच्या शेजारीच होता. मग ह्या तिचा नवऱ्याला ते माहीत होतं, त्याने तिला घर दाखवलं होतं, अनिल फरार होता. मग अनिलचा पत्ता शोधण्यात आला तर त्याच्या मूळ गावी जाण्यात आलं तर तिथं पण तो नव्हता. मग पोलिसांनी त्याच्या मोबाईलवरून त्याचं लोकेशन काढलं आणि त्याला तिथून अटक करण्यात आली. तर सांगायचा उद्देश असा की ह्या घटनेचा कोणाला बदनाम किंवा आपण कोणासाठी वाईटही चिंतन करत नाही, पण तुम्ही समाजात राहताना एका वयाच्या एका स्टेपवर तुम्ही तुमच्या समाजाचं आणि तुमच्या वयाचा विचार करून तरी जगलं पाहिजे. आजकालची तरुण मुलं करतात म्हणजे आपणही ते केलं पाहिजे असं नाही. आपल्याला नातवंड आहेत, आपलं वय 50च्या आसपास आहे, बरं करताना थोडा विचार तरी केला पाहिजे. तुम्ही तुमच्या वयाच्या पुरुषांबरोबर जरी संबंध ठेवले, फक्त शारीरिक संबंध ठेवणे आणि तुमच्या सोन्या दागिन्या पैशासाठी संबंध ठेवणे हे वेगळं. अशाच या घटना आजकाल समाजात घडत असतात. तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.